ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पत्रकार संतोष तारळे यांना राज्यस्तरीय उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार जाहीर. पुणे येथील आघाडीची वृत्तसंस्था पुणे न्यूज एक्सप्रेसतर्फे देण्यात येणारा राज्यस्तरीय उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार शिवार न्यूजचे संपादक संतोष महादेव तारळे यांना जाहीर झाला. दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोल्हापुरात होणाऱ्या शानदार कार्यक्रमात पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. आपल्या पत्रकारितेच्या कारकिर्दीत अनेक सामाजिक प्रश्नांवर आवाज उठवलेला आहे. महापूर, कोरोना या आपत्तीत लोकांच्या सेवेसाठी तत्परतेने कार्य केलं आहे. आत्महत्याग्रस्त कुटुंबांना आधार देऊन सावरण्यासाठी मदत मिळवून देण्याकामी पुढाकार घेतला आहे. केवळ पत्रकारिताबरोबरच सामाजिक भान राखून सर्वसामान्यांसाठी केलेल्या कार्याची दखल घेऊन यापूर्वीही अनेक पुरस्कार त्यांना प्राप्त झाले आहेत. राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचं कौतुक केलं जात आहे.